माझ्या पतीचा अपमान केला तुम्ही. मी तुम्हाला कधीच माफ
तो welcome to my guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तो आज के ब्लॉग में हम चले नगर घूमने. काय है? तो वो काय है, आज है आरस लास्ट. तर चला म्हणलं येऊ जाऊन नाही का मस्त पैकी असं हिंडू. तर बघा पुढे मग हिंडतो का काय करतो एवढी गर्दी बघून. पहिल्या ट्रॅफिकचा काटा म्हणजे ही दीड किलोची बस. आधीच एवढी गर्दी आणि हे मामा कमून स्टंट आणायच्या मागे आहेत काय माहिती. टू व्हीलर मध्ये जाम झालो आता इकडे. जाऊ उद्या सकाळी तिथं आता गणपती उठवायला.
मुझे कैसे भी करके निकाल मेरे भाई, मैं फंस गया हूँ यहाँ.
मग काय गाडी दिली शोरूमला लावून बसलो. मग पाय मोजी तिकडे गाडी घेऊन हिंडायचं काम म्हणजे ट्रॅफिक बघणं, आरस बघणं नाही. मग काय आलोय आपल्या वाड्या पार्क आले का ना एवढे लोक आरस बघायला आले का मला भेटायला आले काय माहिती. ब्लॉग बघ.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
कुछ भी काय त्याच्या तिकडे बघा ना, सगळे खालून चाललेत, मी इथं वरती उभा आहे. मी होय, मलाच नाही माहिती या गर्दीत उभा मी कोण आहे. आता हे नेमकी आम्ही माणसं बघायचे का आरस बघायचे, यांचं चाललंय काय नेमकी बघा ना तुम्ही पुढे. हे वरती उभा राहिले का सेपरेट तिकीट काढून आले का काय काय माहिती, बत्तीचाळीस रुपयाचे. हे यांचं इकडे वेगळं स्ट्रगल चालू आहे गाड्या आरस बघण्यासाठी. जर या गर्दीत जर मी पडलो तर कोणाच्या चपलीत गुंडाळून जाईन ना मी कुठं, मला तपासणं लागायचं. आलो बा कसं बस लोकांच्या मुडक्यावर पाय देऊन देऊन इथं आलो तर इथं वेगळं स्ट्रगल चालू आहे गाड्या. इथं तर या शिट्टा पिपाणा चालू आहे गाड्या. या तिथं एका मास्तरला काय झालं काय माहिती, तू लागला भांडायला.
माझ्या पतीचा अपमान केलाय तुम्ही. मी तुम्हाला कधीच माफ करणार.
आहे. पार्वती, तू महादेवाला पाहिलं देखील नाही, तू त्यांना ओळखत देखील नाही. मी त्यांना मिळवण्यासाठी तप उपासना करेल. मी निश्चय केलाय, मी विवाह करेल तर महादेवांशी.
भगवान विष्णू एका साधूच्या रूपात आले.
माते. पार्वती, डोळे उघड, मी आहे.
इथं उभा राहून परत माणसाने दर्शन दिले. म्हणलं आपले दर्शन करा आणि चला इथून. मोकारची अंधारे अंदाज झालंय. म्हणलं आता चला, नको हिंडायला नगरमध्ये अजून. इथंच आपले तीन चार तास गेले तर कुठे हिंडत अजून. काय लो बजेट असल्यामुळे एक एक गायच्या कुल्फी खाल्ली.
हाँ, ये कर लो पहले.
हे काय मावा कुल्फी संपली होती नेमकी. तर मग काय निघालो घराकडे. आवडला असेल आजचा ब्लॉग तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या येणाऱ्या ब्लॉग मध्ये.